कोणी काय काय आहे ते सांगा मला.
पुष्कळ 10-12 वर्षापासून.
हां, काय काय इलाज केला तुम्ही?
भरपूर होमिओपॅथिक, ॲलोपॅथिक सगळं.
काय काय त्रास व्हायचा?
एक मला हात असा वरतीच नाही करता येत. असं काही भाजी वगैरे हलवलं गेली असं एकदम असा कापारा होऊन एकदम असा लटकत होता.
अजून कमरापासून पाय दुखणं वगैरे ते?
हो, कंबर, गुडघा, टाचा म्हणजे एकदमच खूपच. टाचा म्हणजे मग सकाळी म्हणजे भिंतीला धरूनच चालते मी. चालताच येत नाही.
तुमचा पण प्रॉब्लेम आहे. हा जो स्पायनल कॉर्ड आहे, C4-5-6मध्ये गॅप आहे. तो जो कमरामध्ये L4-5 L5 gap आहे. दोन्ही ठिकाणी वरती खाली सरकली गादी अशी असते, अशी बाहेर आली. म्हणजे इथे हा जो सापळा दिसतोय, त्याच्यामध्ये बघा दिसतोय, मणक्याची गादी अशी असते, ही गादी कशी बाहेर आली, ही नस दाबली गेली, पण रक्तपुरवठा खाली होत नाही, जसं की इथे दाखवलं. आता जेव्हा तुमच्या मानेमध्ये इथली जी नस आहे ती दाबली गेली, ही जी नस डोक्याला कनेक्ट आहे, छातीला कनेक्ट आहे, पाठीला कनेक्ट आहे, शोल्डरला कनेक्ट आहे, एल्बोला कनेक्ट आहे, पंजाला कनेक्ट आहे. जेव्हा मणके जागेवर जाईल, बाहेर आलेल्या गाद्यामध्ये येतील, तेव्हा त्या नस ॲक्टिव्ह होईल. जेव्हा ॲक्टिव्ह झाल्या तेव्हाच ब्लड सर्क्युलेशन कंटिन्यू होईल. ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट आहे त्या त्या पार्टची झीज डेव्हलपमेंट होईल. पण तुम्ही काय करता, खांद्याची झीज झाली खांद्यावर गोळ्या खाता,
हं.
कंबर दुखतं कमरा गोळ्या खाता, गुडघे दुखतं गुडघ्या गोळ्या खाता, टाच दुखते टाचा गोळ्या खाता, खाऊन खाऊन किती गोळ्या खाणार?
बरं वाटतच नाही खाऊन पण.
कसं काय फरक पडेल ते मलाही कळत नाही. जेव्हा या दबलेल्या नसा ॲक्टिव्ह होतील तेव्हा तुमचं ते क्लिअर होणार आहे. आता ही जी मानेची नस आहे, ही जी नस ब्रेनला, छातीला, पाठीला, शोल्डरला, हाताला कनेक्ट आहे. जेव्हा हे मुळावर ट्रीटमेंट होईल तेव्हा ते क्लिअर होईल. तसंच कमरामध्ये गॅप आहे, इथून ब्लड सर्क्युलेशन खुब्याला, गुडघ्याला, कोटीला, टाचेला होतं. ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट आहे ती झीज होत चालली त्या पार्टची आणि त्या पार्टला सूज येते, हे वाढत जातं. तुम्ही काय करता, म्हणजे सांधेवाताची टेस्ट कर, सगळे सांधे दुखतात, वाताची टेस्ट कर, कॅल्शियम घे, पेन किलर घे वगैरे वगैरे तुम्ही घेतच बसता. पण हे सगळ्या याच्यावर तुम्ही गोळ्या खाऊन उपयोगच नाही. जे मूळ आहे त्याच्यावर इलाज करा ना. मला असं म्हणायचं, मला जर 3 ते 5 3 दिवसात रिझल्ट नाही भेटलं तर आपण काही ट्रीटमेंट प्रॉब्लेम त्याच्यावर पण करतो. थर्ड स्टेजच्या आत जर असतं तर मला 3 दिवसात रिझल्ट भेटतो. तर थर्ड स्टेजच्या पुढे तुमचा पार्ट डॅमेज आहे, झीज आहे, ब्लड त्याच्यामध्ये वात वगैरे, दुसरा काही प्रॉब्लेम, मग त्याच्याला काही मेडिसिन द्यावं लागतं. नाही तर हे याच्याशी रिलेटेड असतं तुम्हाला 3 दिवसात नस ॲक्टिव्ह होऊन ब्लड सर्क्युलेशन होऊन तुम्हाला रिझल्ट भेटत असतो. पण याला पण काही नियम असेल, तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेल. ठीक आहे.